गुड मॉर्निंग आद्या. तर आद्याची सकाळी गुड मॉर्निंग झाली. आद्या बघते टीव्ही. नाचा नाचा नाचा. ओ आ खुडून परत न कर. ओ पिलूचा चाललाय अभ्यास. आ नीट कर परत ना. खोड. तुला येत नाही का खोडाय? शाळेत कोण जातं? तू कमी जाते? डॉक्टर कोण बनणार आहे? तू बनणार आहे का मी? मग अभ्यास कोणी केला पाहिजे? तू का मम्माने अभ्यास केला पाहिजे? कोणी?
पप्पा.
अरे तुला डॉक्टर बनायचंय, मग तू अभ्यास करायचा असतो बाळा.
मला कपडे डॉक्टरचे.
आ?
डॉक्टरचे कपडे.
आधी तू अभ्यास केला नाही तर कसे कपडे देईल? राईट राईट, बरोबर आहे. चल, good good girl, good girl.
काय काय?
त्याला 12 बोलायचं, 12.
12 12 12 12.
हा.
पागल पागल पागल.
टीचर मारेल असं बोलल्यावर.
12.
आवडलं गाणं आद्या? कोळी गीत आवडलं? अगं माझ्या ना, गाणं म्हण, गाणं म्हण. नाचा नाचा. वाव वाव, एक नंबर. आद्या आद्या नाच ना. अयो अयो अयो, हॅपी बर्थडे. टाळ वाजवा, टाळ वाजवा. आद्याला गाणं लय आवडतं. सकाळ सकाळ ना गाणे बघत बसते टीव्हीला काही पण लावू द्या, ते नसती तिकडे बघणार, टीव्हीकडे टक लावून. <laughs> ए माकडू, तुझे दात कुठे दात? आद्या दात दे मला, चल. कसे बघते, कसे बघते? ए गदडी. अयो अयो, नाचा. मला लागेल, मला लागेल. नो नो. काय लय कंटाळा येतो ना अभ्यास करताना? आ कंटाळा येतोय का बाळा अभ्यास करताना? त्याला 12 बोलायचं, 12.
12.
हां बोल 12.
12 12 12 12.
हो शाबास शाबास. तुझं काय चाललंय? काय चाललंय तुझं? काय चाललंय? <laughs> तू बनते डॉक्टर. केस कसे आले तर कपाळावर? अशी केस घ्यायची असते तर, समजलं? अशी. आता कशी दिसते तू? छान छान.
लाडू सारखी.
हा, लाडू सारखी दिसते. लाडू आहे तू. ए बावडी, आ आ आ, नो नो नो. यो, देव फटका, देव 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 फटका. वायर खाणार का? वायर खाणार? नो. देव देव फटका. काढ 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 काढ. देव फटका, देव फटका, देव फटका. गदडी आहे का तू? गदडी आहे का तू? आ.
लाडू लाडू आहे ती, लाडू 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 लाडू.
तर इथं आद्याला भात शिजवला आहे, इथं चपातीसाठी कणिक मळलेली आहे, इथं मोडासाठी मटकी टाकलेली आहे. काय करत आहे? आई आई आई. इथं आद्या आई आई करते. तर आद्याला खेळायला मी दिलं आहे पोपट. टन. तर
गाडी चालवा. तू मागे बस, मी पुढे बसते. अर्ध्याच्या मी गाडी चालवते.
येते का चालवा येते?
हा.
सच?
चल.
अभ्यास कर, डॉक्टर बनायचंय ना? कोण बनणार डॉक्टर? कोण बनणार? तसे नाही करायचे, फोन फुटतो तशा. बरं चल, लवकर अभ्यास दाखव मला. हां, जल्दी जल्दी. हो, बरं, ओके. नाही बघ, तू काय करते माहिती आहे? तोंडात घालते. देव फटकं देव. काठी कुठे गेली? काठी आणू, काठी आणू. उजो, ते का खाव आहे का तो? खाव आहे का? आद्या, नसती मस्ती करणार ना तू? उजो, थांब. आता फटके, आता फटके, आता फटके, आता फटके, आता फटके, आता फटके. छोड छोड छोड. आता कसं करायचं? नको ना, नको ना, करंट असतो, शॉक लागतो.
कट्टे कट्टे, मी नाही बोलणार. चल बाय बाय कर, bye bye, bye bye, tata, bye bye. दे दे, वायर नाही तुला देणार खेळायला, अजिबात वायर देणार नाही. आता बोट खा, खा बोट. गदडे कोणीकडले, नसते आगावपणा करते. चल बाय बाय कर, bye bye, tata, bye bye. Video like करा. आ टाटा. दात दे मला, दात, दात दे तुझे दात. आ आ आ आ. Bye bye, bye bye Aadya, bye bye. पिलू, झाला का अभ्यास तुझा? बघू. हे अभ्यास करायच्या नावाखाली नसती बसते, नसती बसते. बघू किती अभ्यास केला. 12 बोल त्याला, 12.
12.
इथं अभ्यास चाललाय तुझा. 12 काढलाय हा.
12.
12 बोल, 12 बोल.
मम्मा, ती उठली.
असू दे, तुझा बघतो, तिचं नाही सांगायचं. म्हणजे मी तिकडं बघणार आणि तू इकडं अभ्यास नाही करणार, बरोबर? राईट? मला उल्लू बनवते, उल्लू बनवते मला. मग काय?
मम्मा झाले.
अजून मागे आहे का? दिले का? 13. त्याला काय बोलायचं?
13.
बघ बघ बघ, एक मी बोलते तर तू पुढचं पाऊल घेते.
13, 13, 13, 13, 13.
आद्या माझी लय आगाव आहे.
आद्या माझी लय पण छान आहे आद्या.
आद्याला नाव ठेवते ग माझ्या आद्याला. अरे छोनोले आहे की आपली, छोनोले आहे की, छोना आहे की आपली छोना. तो ती टोक करते त्याला. बघ, पेन देते ते अभ्यास करायला. नाही देतो आद्या तू तिला. तर ग देते लेकरू माझ्या. आद्या, दे ना तिला पेन, अभ्यास करू दे. ए बाबू, दे पेन, अभ्यास करायला दे. ए बाबुडी, आमची बाबुडी मग तर लय आगाव दिसते ना बाबुडी. दुसरं घे ना, पेन्सिल आहे ना दुसरं. चला बाय बाय करा, बाय बाय, बाय बाय कर पिलू, बाय बाय कर. पिलून तोंड कसं केलंय? अयो पिलू, कसली बेकार दिसती तू, बापरे. ओ भूत. चल बाय बाय, बाय बाय. यो तो पिलू भूत बनली तो. यो <laughs> चला बाय बाय. आमच्या पिलूचा आद्याचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा.